कॅरेक्टरलेस किरीट सोमय्याच्या पाया पडणाऱ्या मनपा कर्मचाऱ्यांची हकालपट्टी करा, काँग्रेसची मागणी. लातूर शहर महानगरपालिकेत काही दिवसापूर्वी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भेट दिली होती. बोगस जन्म प्रमाणपत्र संदर्भात ही भेट होती. मात्र मनपा प्रशासनाने त्यांना VIP treatment देत आयुक्ताच्या शेजारी खुर्ची दिली. तसेच जन्ममृत्यू विभागातील काही कर्मचाऱ्यांनी तर थेट किरीट सोमय्या यांचे पाय धरले. त्यामुळे कुठे ना कुठे या मनपा कर्मचाऱ्यांची विश्वासार्हता नाहीशी झाली असून अशा कॅरेक्टरलेस किरीट सोमय्या यांचे पाय धरणाऱ्या कर्मचाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करा, अन्यथा आज शांतपणे समजावून सांगितले, उद्या हे प्रकार सहन केले जाणार नाहीत, असा इशारा काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
तो काय आहे, त्यांच्या त्यांच्या बुद्धीची कीव करणारा विषय आहे. आजचा तो विषय नाही, आपण त्याच्यावर पाहिजे तर वेगळं बोलू. परंतु माझी विनंती, एक महत्त्वाचा प्रश्न सध्या जो लातूरमध्ये आपल्या सगळ्याच्या निदर्शनास आला, एक कॅरेक्टरलेस किरीट सोमय्या, सगळ्या भारताला माहीत आहे त्याचं कॅरेक्टर काय, आणि त्यांनी जगाला शहाणपणा शिकवायला आणि भारतातले बांगलादेशी, अरे बांगलादेशी तर लात घालून काढू हो, आणि सरकार का करलेलं 11 वर्ष झालं, गृह खातं सगळ्या देशाची सत्ता तुमच्याकडे सगळं आहे, आणि सरकार कमी पडलं म्हणून ह्या कॅरेक्टरलेसला नेमलंय का ती सगळं बघायला? ही फक्त दर निवडणुकीच्या, गेल्या निवडणुकीच्या अगोदर येऊन काहीतरी जातीय विष पसरवून गेले, आत्ता निवडणूक आले की ही नाटकं, ही फक्त निवडणुकीला सेंट्रलाइज करून असे एजंट प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये भाजपनं पेरलेले आहेत आणि एकंदरीत जी भारतीय संस्कृती आहे त्याला गालबोट लावण्याचं काम चालू आहे. आणि इथं महानगरपालिकेत आल्यावर किती नागरिकाचा अनुभव आहे की बाजूला खुर्ची टाकून ना महानगरपालिकेत बसवलं जातं. तिथं टेबलला एवढे ज्येष्ठ नागरिक संघाचे लोकंसुद्धा आता आले होते, त्यांना टेबलला खुर्ची टाकून राऊंड टेबल त्यांच्यासोबत मीटिंग होते का? होत नाही.
बुके घेऊन welcome केलं जात नाही.
बुके बुके हां, ज्येष्ठ नागरिक कुणी एवढे नागरिक, हजारो नागरिक रोज महानगरपालिकेत येतात, कुणा कुणाला बुके देतात? असल्या कॅरेक्टरलेसला बुके देऊन महानगरपालिकेचा अवमान झाला नाही का? आणि काही दळबद्री त्या जन्मनोंदणीत विभागातले कर्मचारी महानगरपालिकेचे पाया पडले किरीट सोमय्याच्या, लाज वाटली पाहिजे, घरी आईवडिलाच्या पाया पडत नाहीत. असल्या नालायकांना तात्काळ हाकलून द्या, त्या जागेवर ठेवायचं नाही, कारण त्यांच्याकडून निष्पक्ष कामाची आता आम्हाला लातूरकरांना अपेक्षा राहिलेली नाही. आणि इथून पुढे अशा कॅरेक्टरलेस किरीट किंवा तत्सम कुणाही असंवैधानिक व्यक्तीला वेगळी ट्रीटमेंट जर दिली गेली जातीय विद्वेष पसरण्याच्या उद्देशानं तर त्याला प्रशासनाला जबाबदार धरलं जाईल, असं आम्ही आयुक्त मॅडमना सांगितलं आहे. त्या नवीन आलेल्या आहेत. आमची लातूरची संस्कृती अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणारी आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबाचे, दिलीपराव देशमुख साहेबाचे तसे संस्कार आहेत आणि त्याच नेतृत्वाखाली अमित भैया त्या पद्धतीनं काम करतायत. म्हणून आज आम्ही त्यांना सौम्य भाषेत व्यवस्थित सांगितलंय, हे लातूरमध्ये जमणार नाही, नाही म्हणजे नाही.
आम्ही खपवून घेणार नाही.
आणि इथून पुढं सहन केलं जाणार नाही. पहिली सूचना आहे, असल्या फालतू लोकांना एंटरटेन करणं बंद.
किरीट सोमय्या नावाचा एक RTI कार्यकर्ता महानगरपालिकेमध्ये आले होते, परंतु या RTI कार्यकर्त्याला महानगरपालिका प्रशासनानं एक VIP treatment दिली. त्याच्यासोबत आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त या सर्वांनी मिळून मीटिंग हॉलमध्ये मीटिंग घेतली, त्याचं स्वागत केलं. एका RTI कार्यकर्त्याला एवढं महत्त्व देण्याची गरज काय? एक जातीयवादी विष पेरणाऱ्या व्यक्तीला घेऊन त्याच्यासोबत एवढी मीटिंग करण्याची गरज काय? कुठल्या संवैधानिक पदावरती आहेत? अशा पद्धतीचा आज आम्ही या ठिकाणी जाब विचारला. त्याचप्रमाणे या जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयात जे काही कार्य करणारे कर्मचारी आहेत ते त्या व्यक्तीच्या पाया पडतात. अशा व्यक्तीकडनं कसं या ठिकाणी कार्य होण्याची अपेक्षा आपण ठेवू शकतो? अशा व्यक्तीची तात्काळ त्या ठिकाणाहून बदली करावी अशी आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.